नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ग्रामपंचायत स्तरावर काम करणाऱ्या संगणक परिचालकांचा ठाणे शासकीय विश्रामगृहाबाहेर मोर्चा. 12 वर्षापासून ग्रामविकास विभागानं संग्राम व आपले सरकार सेवा केंद्र या दोन्ही प्रकल्पांच्या माध्यमातून राज्यातील सुमारे 29,000 ग्रामपंचायतमध्ये 20,000 संगणक परिचालक राज्यातील 7 कोटी ग्रामीण जनतेला विविध प्रकारच्या ऑनलाईन व ऑफलाईन सेवा देण्याचं काम करत असून या सेवा 6 राज्य शासनाच्या दोन्ही शेतकरी कर्जमाफी योजना, ग्रामीण घरकुल योजनेचा सर्वे, पीएम किसान योजना, कोरोना काळात कोरोना योद्धा म्हणून केलेलं कार्य यासह सध्या सुरू असलेली शासनाची महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इत्यादी अनेक प्रकारचे कामे संगणक परिचालक करतायत. गेल्या अनेक वर्षांपासून कर्मचारी कार्यरत असून प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष असल्याचं कर्मचाऱ्यांनी सांगितलंय. ग्रामपंचायत कर्मचारी दर्जा व किमान वेतन मिळावं या विविध मागणींसाठी ठाण्यातील शासकीय विश्रामगृहाबाहेर मोठ्या संख्येने कर्मचारी यांनी एकत्र येत प्रशासनाचं लक्ष वेधलंय. 7,000 रुपये असलेलं मानधनात 3,000ची वाढ करून किमान 10,000 रुपये वेतन मिळावं अशी ही मागणी यावेळी करण्यात आली आहे. जोरदार घोषणाबाजी करत यावेळी प्रशासनाचं लक्ष वेधलंय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी हा मोर्चा धडकणार असल्याचं देखील यावेळी कर्मचाऱ्यांनी सांगितलंय.
मागील 12 वर्षापासून राज्यातील 29,000 ग्रामपंचायतमध्ये संगणक परिचालक काम करीत आहेत आणि काम करत असताना ग्रामीण भागातील 7 कोटी जनतेला विविध प्रकारच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन सेवा, शासनाच्या सगळ्या सेवा संगणक परिचालक ग्रामीण जनतेपर्यंत पोहोच करीत आहेत. पण संगणक परिचालकांना शासन केवळ 7,000 असं तुटपुंज मानधन देत आहे आणि या तुटपुंज्या मानधनामुळं संगणक परिचालकावर आज उपासमारीची आणि आत्महत्येची वेळ आलेली आहे. त्यामुळं मुख्यमंत्री साहेबांकडे आमची अपेक्षा आहे की आमची एकच मागणी, आमची काही शासन सेवेची मागणी नाही, ग्रामपंचायत स्तरावर कर्मचारी दर्जा आणि किमान वेतन मुख्यमंत्री साहेबांनी द्यावं. मुख्यमंत्री साहेबांनी अनेक चांगले निर्णय घेतलेले आहेत, तसा आमचा ह्या लाडक्या बहीण आणि भावाचा निर्णय माननीय मुख्यमंत्री साहेबांनी घ्यावा ही आमची त्यांच्याकडे अपेक्षा आहे आणि आम्ही इथून मुख्यमंत्री साहेबांच्या निवासस्थानावर मोर्चा काढणार आहे.
जर आपली मागणी पूर्ण झाली नाही तर आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आम्ही इथं थांबणार आहेत, मुख्यमंत्री साहेबांच्या घरापर्यंत जाणार आहेत. मुख्यमंत्री साहेब, कारण की प्रशासन आम्हाला रोखू शकत नाही. आम्ही अनेक वेळा आंदोलन केलेत, आश्वासन दिलेत, पण मुख्यमंत्री साहेबांच्या घरापाशी जाऊन, घरावर जाऊन आम्ही तिथं थांबणार आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला न्याय दिला पाहिजे. जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब न्याय देणार नाहीत तोपर्यंत आम्ही ठाणे शहर सोडणार नाही.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
राज्याच्या अंगणवाड्यांमध्ये कोट्यवधी उपक्रम, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सकारात्मक प्रतिसाद, बालकांच्या आहाराबाबत मातांमध्ये जागृती, चिमुकल्यांसाठी वसुंधरा अभियान, एक पेड माँ के नाम अभियान यशस्वी. राष्ट्रीय पोषण उपक्रम राबवण्यात देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आलाय. या कार्यक्रमाअंतर्गत महिला व बालकांच्या आहारांच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला. विशेष करून ॲनिमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्याच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात आली आहे. यामध्ये 1,10,516 अंगणवाडी केंद्रांमधून ही जागृती सुरू आहे. यामध्ये 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालके तसेच स्तनदा माता तसेच किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येणार आहे. या उपक्रमामध्ये एक पेड माँ के नाम, चिमुकल्यांची वसुंधरा अभियानाद्वारे मार्फत माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षक याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे.
पावसाळ्यात सर्पदंश झालेल्या 100 रुग्णांवर सिव्हिल रुग्णालयात उपचार. परतीच्या पावसाला आता सुरुवात झाली असून ठिकठिकाणी झाडे झुडपं वाढलेली आहेत. निसर्ग चांगलाच नटला असताना मात्र साप विंचूसारख्या विषारी जीवांचा धोकाही तितकाच आहे. यंदाच्या पावसाळ्यात जिल्ह्यातील शहरी, ग्रामीण आणि दुर्गम भागात सर्पांनी दंश केलेल्या तब्बल 100 व्यक्तींवर ठाणे सिव्हिल रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. वरुण राजा यंदाच्या मोसमात चांगलाच बरसलाय. मुंबई ठाणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जलसाठ्यात समाधानकारक पाऊस पडलाय. बळीराजा देखील खुश असला तरी या काळात सरपटणाऱ्या प्राण्यांचा संचार वाढलेला दिसून येतोय. झाडाझुडपात चालताना साप विंचूसारखे जीव चावण्याची शक्यता अधिक असते, त्यामुळे चालताना खूप सावध आणि सुरक्षित चालणं गरजेचं आहे. रानवाटा, गवत, अडगळीच्या जागेत दडून बसलेला साप दंश करण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठाणे सिव्हिल रुग्णालयात गेल्या 3.5 महिन्यात 100 सर्पदंश झालेले रुग्ण उपचारासाठी आले होते. ठाणे जिल्ह्यात मन्यार, घोणस, नाग आणि फुरसे हे 4 प्रामुख्यानं विषारी साप आढळतात. यामध्ये मन्यार साप सर्वाधिक विषारी असून हा साप चावल्यावर वेळेत उपचार मिळणं गरजेचं आहे, अन्यथा रुग्णाचा मृत्यूचा धोका वाढतो. रात्रीच्या वेळेत या सापाचा संचार जास्त असून झोपलेले असताना अथवा झाडी झुडपं गवतातून चालताना हा साप दंश करतो. हा साप चावला तरी पटकन समजून येत नाही, मात्र या सापाचे विष अधिकच धोकादायक आहे. गेल्या काही दिवसात मन्यार आणि घोणस साप चावल्याचे रुग्ण उपचारासाठी आले होते. भिवंडी रेल्वे स्थानकातून रात्रीच्या वेळी घरी जात असताना अचानक अनोळखी साप पायाला चावला. घरी जाईपर्यंत डोळ्यासमोर अंधारी आली. कुटुंबियांनी तत्काळ धावाधाव करत ठाणे सिव्हिल रुग्णालयात दाखल केलंय. वेळेत चांगले उपचार मिळाल्यानं मी आता बरं असल्याचं सागर म्हस्के, धामणकर नाका, भिवंडी येथील नागरिकांना सांगितलंय.
मुख्यतः पावसाळा चालूच आहे, सापाचे बीळ वगैरे बंद होतात, उजवली ह्या गोष्टी जून जुलैमध्ये जास्त घडतात. परंतु आता गवत वाढलेलं आहे, लोक शेतासाठी कामासाठी शेतात जातात किंवा बाकी ठिकाणी फिरतात आणि गवत वाढल्यामुळे काही गोष्टी लक्षात येत नाही. आपल्याकडे मुख्यत्वे मण्यार, घोणस, नाग आणि फुरसे हे चार प्रकारचे विषारी औषध साप दिसतात. सगळ्यात जास्त जर असेल तर घोणस हा साप आपल्याकडे बऱ्यापैकी जास्त चावताना दिसतोय. घोणस आणि अजगरमध्ये साम्यता दिसते. लोकांना बऱ्याच वेळी अजगर किंवा धामण वाटते आणि तिथे गफलत होते. तर आपण ठाण्याच्या पेरिफेरीला जर बघितलं तर बरेच आपल्याकडे जो मुरबाड एरिया असेल, कसारा असेल, शहापूर असेल किंवा भिवंडी ग्रामीण असेल किंवा शहरात पण आता काही बऱ्याच अंशी शहरातले पेशंट स्नेक बाईटचे आपल्याकडे आलेत. ठाण्यातमधनं आलेत, सिटीमधनं, मीरा भाईंदरमधनं आलेत, उल्हासनगरमधनं आलेत. ते इथं शापाचं वास्तव्य सगळीकडेच आहे. परंतु चावल्यानंतर इमिजिएटली लोकांनी बाकी काही न करता सरकारी हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे. जेवढे सरकारी हॉस्पिटल्स आहेत, ते महानगरपालिकेचे असो किंवा राज्य आरोग्य यंत्रणेचे असो, सगळ्याकडे स्नेक बाईटचे जे अँटी स्नेक बाईट व्हेनम जे आहे, ASV, ते सगळीकडे अवेलेबल आहे आणि त्याचे जे ट्रीटमेंटचं जे जे काही मेडिसिन लागतात ते अवेलेबल आहे. आपण ठाण्यामधनं बऱ्याच पेरिफेरीवरनं रेफरन्स पेशंट वगैरे येतात आपल्याकडे. व्हेंटिलेटरपासून त्याची सगळी व्यवस्था केलेली आहे. स्नेक बाईटच्या ट्रीटमेंटला जे काही लागणारे ब्लड प्रॉडक्ट असतील, ब्लड असेल, ASV असेल किंवा त्यासाठी लागणारे इंजेक्शन्स, मेडिसिन ह्या सगळ्या आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि बऱ्याच अंशी आपण याच्यामध्ये प्रयत्न करतो की पेशंटची डेथ होऊ नये. फक्त एकच प्रॉब्लेम आहे, लोकांनी येताना जर डिले केला, लेट केला, बऱ्याच अंशी आपल्याकडे ग्रामीण भागातले लोक वाट बघत राहतात किंवा कुठे देवाकडे जाणं, मंदिरात जाणं किंवा कुठे भक्तांकडे जाणं ही चुकीची प्रथा आहे. अजिबात कुठल्याही भक्ताने किंवा याच्याने हे स्नेक बाईटला आपण वाचवू शकत नाही. लोकांनी तात्काळ जवळचं जो कोणी आरोग्य केंद्र असेल, ती PHC असो, RH असो, SDH असो किंवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल असो किंवा महानगरपालिका हॉस्पिटल असो, तिकडे तात्काळ पेशंटला घेऊन जाणे, ते ते लाईफ म्हणजे त्यांना आपण जीवदान देऊ शकतो. नाही तर खूप लेट झालं, डिले झाला तर ऑलरेडी विष सगळीकडे पसरलेला असतो आणि मग आपण पेशंट वाचवण्यामध्ये असक्षम ठरतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी ह्या ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे की स्नेक बाईट किंवा डाऊटफुल कुठलाही बाईट असेल, तुम्ही गवतात फिरत असताना किंवा काय, तर तात्काळ सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन दाखवणं आणि त्या ट्रीटमेंट करून घेणं गरजेचं असतं.
डाक चौपाल हा टपाल विभागाचा अभिनव उपक्रम आहे. सरकारच्या कल्याणकारी योजना आणि त्याचे फायदे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी टपाल विभाग देशभरात 5000 डाक चौपालांचं आयोजन करत आहे. सदर उपक्रम 30 सप्टेंबरपर्यंत सुरू असेल. या चौपालच्या माध्यमातून टपाल विभाग प्रत्येक घरातील लोकांना जोडण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून एकही घर टपाल खात्याच्या कोणत्याही योजनेपासून वंचित राहणार नाही. ग्रामीण भागात सामान्य नागरिक आणि प्रशासन यांच्यातल्या कामासंदर्भातील सुलभता सुनिश्चित करण्यासाठी डाक चौपाल महत्त्वाची भूमिका बजावेल. या उपक्रमाच्या अंतर्गत ठाणे डाक विभागातर्फे मंगळवार 24 सप्टेंबर रोजी नियोजन भवन हॉल, नियोजन भवन बिल्डिंग, कलेक्टर ऑफिस कंपाऊंड, ठाणे येथे डाक चौपालचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिवशी एका छताखाली जनतेस डाक विभागाच्या तसेच सर्व सरकारी कल्याणकारी योजनांविषयी माहिती मिळेल, तसेच या सर्व योजनांचा लाभ देखील घेता येईल. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बँक खाते, बाल आधार, मोबाईल लिंकिंग, अपघाती विमा, महिला सन्मान बचतपत्र, सुकन्या समृद्धी योजना, ज्येष्ठ नागरिक योजना, टपाल जीवन विमा तसेच डाक विभागाची सर्व प्रकारची सेव्हिंग खाती या सर्व सेवा आणि योजनांचा समावेश असेल. भारतीय डाक विभागाच्या योजना आणि नागरिक केंद्रित सुविधांची यशस्वीपणे अंमलबजावणी करण्यासाठी ठाणे डाक विभाग सर्वतोपरी सज्ज आहे.
एका महिन्यात 95 गावांचं सर्वेक्षण, हजारो भूमिपुत्रांना लाभ होणार. नवी मुंबई पनवेल भूमिपुत्रांना मिळाला न्याय. प्रकल्पग्रस्तांचे घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. नवी मुंबई, पनवेल, उरण परिसरातील 95 गावांमधील घरांचा गुगल इमेजद्वारे महिन्याभरात सर्वेक्षण केले जाणार आहे. याचा फायदा 95 गावांमधील भूमिपुत्रांना होईल. या आदेशाची कार्यवाही सिडकोकडून केली जाणार आहे. गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घरं बांधली आहेत ती घरे नियमित करण्यासाठी अनेक वर्षांपासून शासनाकडे मागणी केली होती. ती घरे शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहेत. बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारले जाणार आहे. परंतु हजारो लोकांना आता घरे नियमित केल्यामुळे घरतोड कामापासून सुटकेचा श्वास मिळाला आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.